हाय तो दार कशाला बंद केलं? तू तू घाबरू नको विराज, बिलकुल घाबरू नको. काही आपण चूक केलेलं नाहीये, बिलकुल घाबरायची गरज नाही. हा, हे बघा, हे हे आहे रमेश फुकेंचं घर जिथे आम्ही राहत होतो. ठीक आहे. आणि हे बघा, हे अंदर. आणि हा व्यक्ती आम्हाला म्हणते, या पोलिसां या पोलीस काकांना म्हणत आहे की जर हिला घराबाहेर नाही काढलं तर उद्यापासून ड्युटीवर ठेवणार नाही. हा ठेवते का पोलीसवाल्यांना ड्युटीवर? हा, हे माझ्या नवऱ्याचं ऑफिस, हे बघा. हम्म हे बघा. Don't take load. ठीक आहे, चला चला पोलीस स्टेशन मध्येच चला, बोलते मी. तुमचं नाव काय म्हटलं? दोन कर चल. हे इथे इथे मी राहत होती. हे माझं घर, सो कॉल्ड घर. ठीक आहे, इथे मी राहत होती. आणि इथे राहत असताना हे बिचारे माझे दोन मुलं घाबरलेले आहेत. आम्हाला सकाळी घ्यायला, मुलांना भेटायला इथे बोलवलं आणि मुलांना बोलवल्यानंतर इथे इथे बोलवल्यानंतर आम्ही बाबांना भेटायला आलो, माझ्या सासऱ्यांना, त्यांची तब्येत खराब आहे. ठीक आहे. आणि इथे भेटायला आल्यानंतर आम्ही आमचे कपडे घेत होतो. माझ्या भावाचं लग्न आहे, कपडे घ्यायला आलो आणि इथे येऊन माझी सासू माझ्या रूम मध्ये येऊन चेकिंग करते आहे आणि घाण घाण बोलत आहे. हे परिणय फुकेंचं घर. तर घाण घाण बोलून आम्हाला नेमकं नेमकं की यांच्या घरी जाऊन म्हण, त्यांच्या घरी जाऊन म्हण, असं अपशब्द आणि घाणेरड्या पद्धतीने मला बोलले. त्याचं रेकॉर्ड मी केलं नाहीये. पण आता असं आहे की मी लग्न होऊन त्या घरात गेल्यानंतर सुद्धा आता हे मला दाखवत आहे की तुझा या घरावर काही अधिकार नाही, तुझा इथे काही संबंध नाही, असं म्हणत त्यांनी आम्हाला घराबाहेर काढलं. आणि तो जो व्यक्ती होता, जो मी तुम्हाला